हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सर्वात आधी गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेले आहे 4. तर 4 वाजता उठली आज सकाळी, कारण नवरात्रीचा आहे पहिला दिवस. तर हा व्हिडिओ आहे पहिल्या दिवसचा. मस्तपैकी सगळे घरातले कामं वगैरे जे आहे आटोपून घेतले सकाळचे. छानपैकी आंघोळ वगैरे आटोपून इथे देवपूजा वगैरे करून घेतली. बघा आता मस्त अंगणामध्ये रांगोळी घातली, उंबरठ्याची पूजा केली, तुळशीची पूजा केली. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं आणि मस्त प्रसन्न आणि काय म्हणते ते असं खूप छान वातावरण होतं, भक्तिमय वातावरण होतं. आज मस्तपैकी अंगणामध्ये रांगोळी घातली आणि कापूर वगैरे जाळला छान असं मस्त. आणि सकाळी अंधारच होता बघा, सकाळचे वाजलेले आहेत 5, मला पूजा वगैरे करायला सुरुवात. तर बघा रात्रीची सगळी तयारी करून ठेवलेली होती. छानपैकी देवाचं छान सजवलं होतं. वॉलपेपर वगैरे मी जो विकत आणला होता तो पण छान लावून घेतला होता. रात्री आम्हाला झोपायला 11 वाजलेले होते. तर 11 वाजेपर्यंत रात्री हे सर्व काम आटोपून घेतलं. छान लायटिंग वगैरे लावली होती, मुलांनी पण मदत केली मला केदारने. त्यानंतर आता देवघर वगैरे सगळं स्वच्छ केलेलंच होतं आदल्या दिवशी, पण परत सकाळी एकदा म्हटलं आपण छान नीटनेटकं करून घेऊ. तर मग एकदा छोटासा मस्तपैकी फळा वगैरे आहे तो छान मंदिराला फळा मारून घेतला. त्यानंतर कापडाने कोरडं मस्त पुसून घेतलं मंदिर. आणि त्यानंतर आता बाकीची रचना करायची आहे आपल्याला. आणि आज नवीन पण मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर मग ते पण बाकी जे कामं आहेत ते पण आपल्याला करायचे होते, तेही सुरुवात केली. तर इथं बघा आधी आहे ना बाजूला इथे देवीची पण स्थापना करायची आहे. आणि सर्वात अगोदर मंदिरामध्ये पूजा करून घेते, म्हणजे देवाची पूजा झाली म्हणजे बाकीचं सर्व देवीची स्थापना वगैरे करायला बरं होते. तर मंदिरातलं सगळं आवरून घेतलं, छान नवीन कपडा नवीन वस्त्र वगैरे टाकलं देवघरामध्ये. आणि जी आहे ही बघा लाईटिंग वगैरे लावल्यामुळे किती छान लूक आलेला आहे. आणि आज खूपच वेगळं वाटत आहे किचनमध्ये पण, जसं देवघर आमचं किचनमध्येच आहे, खूप सुंदर वाटत होतं. आणि कृष्णांना पण नवीन ड्रेस घातले, छानपैकी आंघोळ वगैरे केली. आज कृष्ण पण खूप सुंदर दिसत आहे. तर बघा किती सुंदर रूप दिसत आहे कृष्णाचं. मस्तपैकी कृष्णाला आंघोळ केल्यानंतर नवीन नवीन ड्रेस घालून दिलेले आहे इथे. आणि सगळ्या देवांची स्थापना करायची आहे, कारण आपल्याला 9 दिवस आता देव हलवता येत नाही, म्हणून मग आजच मस्त छान पंचामृतने वगैरे आंघोळ घालून देवांना स्थापन करायचं होतं. तर विड्याच्या पानावर आज देव ठेवायचे आहे आपल्याला. तर 9 दिवस आता देव बसतील, म्हणजे नवरात्र जेव्हा असते ना तेव्हा देव पण बसतात, तर देव पण हलवायचे नसतात आपल्याला. तर मग बघा आता स्वामी महाराजांची पण छान आंघोळ झालेली आहे इथे. स्वामी महाराजांना वस्त्र वगैरे अर्पण करते आणि त्यांना पण त्यांच्या स्थानावर ठेवते. तर इथं बघा, आता मी कालच सगळे विड्याचे पानं वगैरे आणले होते, फुलं घ्यायला गेली होती मार्केटमध्ये, गजरा पण आणला होता. आणि ज्या माळा मी आणलेल्या होत्या ना, तुम्हाला ते बघितलं, तुम्ही बघितलंच, ते गजऱ्यांचा प्रकार आहे. ते गजरे विकत मिळतात 10-10 रुपयाला, 20 रुपयाला. तर ते पण मी घेऊन आली होती आणि त्याचं डेकोरेशन मी इथे मंदिराला केलेलं आहे, देवघराला. तर देवघर पण सजवायचं होतं मला. इथे लाईटिंग लावली, छान फुलांच्या माळा लावल्या आणि मस्त वाटत आहे देवघर. तर बघा, आता देवीची पण छान अशी स्थापना करून घेतलेली आहे इथे. तर देवीची मंगल कलशाची पण स्थापना केली. तर बघा, देवी किती छान रूप दिसत आहे देवींचं, तर खूप सुंदर दिसत आहे. हे जे ड्रेस आहे ना देवीचे, मी मागच मधात गोकुळाष्टमीच्या वेळेस आणले होते, ते तुमच्याबरोबर शेअर केलेच आहे व्हिडिओमध्ये. मग तेच मी देवींना घातले, म्हणजे मंगल कलशाला घातले. आणि ज्या माझ्याकडे देवी आहेत ना घरी देवपूजेमध्ये, तर त्या सर्व देवींची स्थापना इथेच चौरंगावर करून घेतली. आणि कुळदेवीचे पण फोटो वगैरे इथे बनवून आणले होते. आदल्या दिवशीच मी मार्केटमध्ये जाऊन सर्व तयारी करून घेतली होती. तर कुळदेवीची फोटोंची फ्रेम वगैरे बनवून आणली आणि असं छान बघा मंदिर वगैरे किती सुंदर दिसत आहे आणि देवींचं रूप पण बघा किती सुंदर फुललेलं आहे.
आज म्हणजे आज आहे नवरात्री. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्रीचा पहिला दिवस आज आहे, पहिली माळ. तर सर्वांना माझ्या व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आता माझी सर्व पूजा वगैरे आटोपलेली आहे. 8 वाजले आहेत जवळजवळ, म्हणजे मी 5:30-6 वाजतापासून पूजेला लागलेली होती. तर आता हा टाईम झालेला आहे, 8 वाजेपर्यंत माझी पूजा पुरली. त्यानंतर आता मस्त म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी जे पूजा केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग बघूया आजची देवपूजा. आणि नवरात्रीची छानपैकी अशी कशी मस्त रचना केली आहे ते पण मी तुम्हाला दाखवते.
काय म्हणतात बाप्पू?
ते नाही येत म्हणते.
तू चालली, एकटी नको जाऊ म्हणतात ना.
केदारला घेऊन जातो ना.
येते का तो?
हो.
नाचून राहिली.
आली का व्हॉट्सअपवर? पत्रिका आली व्हॉट्सअपवर? मारुती त्यांनी बाया सांगितल्या दोघी जण. दोघे जण स्वयंपाक करायला भारीच आहेत. मावशी लेक मावशी या घरीच आहे सर्व.
मावशीकडेच आहे.
मावशीकडे आहे सर्व. हा.
तर आज मस्तपैकी शेतामध्ये आली होती, कारण नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि घरची सर्व पूजा आटोपली. त्यानंतर मी आणि केदार आम्ही दोघंही मायलेकं आलो होतो शेतामध्ये. तर आपल्या शेतात येण्याचं कारण आज तुम्हाला माहीतच आहे की आपल्या शेतामध्ये आहे आसरा देवींचं मंदिर. तर मंदिराची पूजा वगैरे, मंदिरामध्ये देवीची पूजा करायची होती आपल्याला. छानपैकी मस्त आली शेतात, झाडून घेतलं मंदिर, स्वच्छ केलं, मस्त पाण्याने पूर्ण धुवून घेतलं. आणि त्यानंतर बघा आता आपल्याकडे कलरचा डबा आणलेला होता, तर कलर वगैरे द्यायचा होता मंदिराला. मस्तपैकी कलर दिला आणि वातावरण पण बघा किती छान आहे. खूप मस्त वातावरण झालेलं होतं शेतातलं आणि ऊन पण पडत होती. तर सर्व मंदिराला कलर देऊन झाल्यानंतर बघा देवींना शेंदूर वगैरे लावलं. आता तुम्हाला मंदिराचा कलर आणि देवींचा कलर एकच दिसत असेल, पण मंदिराला ऑइल पेंट आहे आणि देवींना शेंदूर लावलेला आहे. तर शेंदूर लावलं, मस्त देवींची छान पंचामृताने अभिषेक वगैरे केला, जलाने अभिषेक केला. त्यानंतर शेंदूर लावून हळदी कुंकू वाहून पूजा केली देवींसाठी. मस्तपैकी ते ओढण्या घेऊन आली होती, मी तुम्हाला ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. छान छोट्या छोट्या ओढण्या आणल्या होत्या देवींसाठी. देवींना ओढणी अर्पण केली, ओटी अर्पण केली. त्यानंतर आपल्या शेतातली ही विहीर आहे, विहिरीची पूजा केली, कारण विहिरीमध्ये आसरांचा वास असतो असं म्हटल्या जाते. तर पूजा वगैरे आटोपली आणि मग निघालो आम्ही घरी यायला. तर मी आणि केदार चला म्हटलं आता घरी जाऊ, कारण आम्हाला खूप वेळ झालेला होता. 2 ते 3 तास आम्हाला शेतामध्येच गेले पूजा वगैरे ह्या सर्व गोष्टीला. तर एका दिवशी करायचं म्हटलं जरा गडबडच होते. तर मग चला आता असं बघा, असा आहे आजचा शेतातला आमचा लुक. <laughs> घरचा नेहमीचा लुक आणि शेतातला लुक जरा वेगळाच असतो. तर मस्तपैकी आलो, छान पूजा केली आणि मन खूप प्रसन्न झालं जेव्हा शेतातल्या देवीची पूजा झाली तर, कारण यावर्षी मी पूजा करायला येऊच नव्हती शकली. तर हा आहे माझ्या शेतातला व्हिडिओ.
आणि
बघा आता घरी यायला निघालो, तर येताना मस्त मार्केटमध्ये बघा देवींच्या मूर्त्या खूप सुंदर सुंदर दिसत होत्या, कारण आज घटस्थापना असणार. आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत.